नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पोह्यामध्ये कोबी घालून अतिशय झटपट आणि चमचमीत पदार्थ बनवणार आहोत.
तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतले आहेत. हे पोहे स्वच्छ करून घेतले आहेत. आता हे पोहे आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायचेत. पोहे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेत. आता या पोह्यावर थोडंसं पाणी घालायचंय. पोहे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. आणि आता हे पोहे आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर या नाश्त्यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊया. तर इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्यात, मुठभर लसूण घेतलाय. लसूण जास्त घालायचा आहे बरं का, म्हणजे आपल्या या नाश्त्याला छान चव येते. एक चमचा जिरं घेतलंय, एक चमचा ओवा घेतलाय. त्यानंतर मीठ घालायचंय. दीड चमचा मीठ घातलंय. मी मीठ मोठं वापरते आणि असं या वाटणामध्ये मीठ घालून वाटण वाटलं की वाटण लगेच बारीक होतं. आता हे वाटण थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचंय, जास्त बारीक वाटायचं नाही. असं हे वाटण थोडंसं जाडसर वाटून घेतलंय. याच्यामध्ये मीठ घातल्यामुळे पाणी घालायची गरज लागली नाही. आता लगेचच आपण हा कोबी किसून घ्यायचा आहे. कोबी किसून घेतला का नाही की कोणाला कळत सुद्धा नाही की आपण हा नाश्ता कोबीपासून तयार केलाय. कोबी खायचं म्हणलं की सगळ्यांच्या जीवावर येतं, पण असा किसून कोबी हा पदार्थ बनवून जर तुम्ही खायला दिला ना तर कोणाला कळणार सुद्धा नाही की तुम्ही हा पदार्थ कोबीपासून बनवलाय. आणि हा नाश्ता खायला खूप छान लागतो. तर इथं मी सर्व कोबी किसून घेतलाय. आता हा कोबी आपण परातीमध्ये काढून घेऊया. कोबी भरपूर घालायचा आहे बरं का, म्हणजे आपला हा नाश्ता खायला खूप छान लागतो. त्यानंतर आता हे भिजवलेले पोहे घालायचे. तर काय आहे हा नाश्ता पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, चार चमचे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलंय. बेसन पीठ घातलं की आपला हा पदार्थ छान चवदार लागतो आणि पदार्थ तुटत नाही, तुकडे पडत नाहीत, म्हणून बेसन पीठ नक्की घालायचंय. मुठभर कोथिंबीर चिरून घेतली, कोथिंबीर काडासहित चिरून घेतली. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. आता हे वाटून ठेवलेलं वाटण घालायचंय.
त्यानंतर आता अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. आणि आता सुरुवातीला हे सगळं कोरडंच मळून घ्यायचं, कारण कोबीमध्ये भरपूर पाणी असतं आणि पोहेसुद्धा आपण भिजवलेले घातलेत, त्यामुळे पाणी घालायचं नाही. लाल मिरची पावडर नक्की घालायची. लाल मिरची पावडर आणि हिरव्या मिरच्यांचं दोन्हींचं कॉम्बिनेशन या पदार्थात छान येतं आणि हा पदार्थ खायला खूप छान लागतो. हिरव्या मिरच्या जास्त तिखट नसतात आणि हा पदार्थ जर मिळमिळीत बनवला तर खायला चांगलासुद्धा लागत नाही. त्याच्यासाठी हा पदार्थ थोडा तिखटच बनवायचा, म्हणजे खायलासुद्धा छान लागतो. बघा किती ओलसर हे मिश्रण तयार झालंय, याला पाण्याची सुद्धा गरज लागली नाही. तर इथं जरासुद्धा पाण्याची गरज लागली नाही, कोबीच्या पाण्यामध्येच हे मिश्रण मळून तयार झालंय. आता लगेचच आपण या मिश्रणाचा नाश्ता बनवणार आहोत. हे मिश्रण थोडा वेळ सुद्धा ठेवायचं नाही. तुम्ही जर थोडा वेळ ठेवलं तर कोबीला पाणी सुटतं आणि मग हे मिश्रण पातळ होऊ शकतं. आता लगेचच इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलाय. आता या तव्यावर तेल घालून घ्यायचंय आणि असा गोळा घेऊन या तव्यावर हाताने असा थापून घ्यायचा आहे. हे मिश्रण हाताला चिकटत असेल तर पाणी लावायचं, म्हणजे हाताला चिकटत नाही. आणि जास्त जाड नाही बनवायचं. जास्त जाड बनवलं तर आतून कच्चं राहतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून अशा छान छान व नवनवीन पदार्थ बनवण्यास उत्साह येतो. तर बघा किती पटकन हे असं थापून झालं. हा नाश्ता बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. जेवढा बनवायला सोपा आहे ना तेवढाच खायला सुद्धा खूप छान लागतो. आता याला कडेने तेल सोडायचंय आणि वरच्या बाजूने सुद्धा तेल सोडून घ्यायचंय. आणि मीडियम गॅसवर एका बाजूने पाच ते सहा मिनिट याला छान असं भाजून घ्यायचंय. एका बाजूने चार ते पाच मिनिट भाजून झाला की याला आपण पलटी करून घेऊया.
आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मीडियम गॅसवरच कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर तुम्ही पाहू शकता इथे हा नाश्ता दोन्ही बाजूंनी छान असा भाजून घेतलाय आणि वास तर एवढा सुंदर येतोय ना की कधी खाईन असं झालंय. आता हा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. तर तुम्ही या नाश्त्याला काय नाव द्याल कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी तर याला कोबीचा नाश्ता म्हणेन. आणि हा नाश्ता तुम्ही कोरडासुद्धा खाऊ शकता बरं का. तुम्हाला जरी कोरडा खायला आवडत नसेल ना तर तुम्ही दह्यावर खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा मग मिरचीच्या खरड्यासोबत खायलासुद्धा हा नाश्ता खूप छान लागतो. पण कोरडा खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. आता हा सुद्धा मी पहिल्यासारखाच भाजून घेणार आहे. तर असा झटपट बनणारा मस्त असा कोबीचा हा नाश्ता नक्की बनवून बघा. कोबीचा हा नाश्ता खायला खूप छान लागतो बरं का, अतिशय सुंदर लागतो. आणि हा नाश्ता तुम्ही टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता, दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा कोरडासुद्धा खाऊ शकता. कोरडासुद्धा खायला खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.